धन्यवाद किरण वस्कर सर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी. पहिला चेंडू अगदी रबर बॉल क्रिकेटला साजेसा असा चेंडू पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा नो प्लस वन. अगदी दोन धावेने धावांचा श्री गणेशा होत असताना team Yuva sports Wanjole. No plus yes, अगदी नो चेंडू आहे म्हणजेच काय तर एक धाव प्राप्त होईल. रबर बॉल क्रिकेटमध्ये तुम्हाला सातत्याने हे चित्र पाहायला मिळतं. अकुट टप्पाचा चेंडू अगदी शॉर्ट आर्म पुल केलाय. सलगचा दुसरा नो चेंडू, पंचांचा इशारा येतोय. दुहेरीचा प्रयत्न होईल का? अगदी प्रयत्न जरूर केला परंतु क्षेत्ररक्षण चांगलं होतंय. नो प्लस वन या चेंडूवर दोन धावा प्राप्त केल्या जातील राज आणि सूरज यांच्या माध्यमातून. या दोन धावेने या टीम Yuva Sports Wanjole. बॅकफुटला जाऊन पंच करण्याचा प्रयत्न, यष्टा कव्हर आहे, अगदी पकडला जाईल झेल, परंतु नो चेंडू असल्या कारणाने फलंदाजाला अगदी सुरक्षित असेल. डेड चेंडूचा इशारा केला जातोय. अगदी रबर बॉल क्रिकेटमध्ये तुम्हाला हे चित्र सातत्याने पाहायला मिळतं. सिमेंटची खेळपट्टी असते, या सिमेंटच्या खेळपट्टीवर अगदी पाऊस पडून गेलाय आणि आता मात्र पावसाने विश्रांती घेतल्यानंतर बॅटवर चेंडू चांगल्या प्रकारे येतो. मुंबईमध्ये क्रिकेट तीनशे पासष्ट दिवस खेळलं जातं. अगदी टेनिस बॉल असू द्या, रबर बॉल असू द्या, प्लास्टिक बॉल असू द्या, लेदर बॉल असू द्या, परंतु सर्व चेंडूच्या तुलनेने रबर बॉलला बाउन्स चांगला असतो आणि चेंडू ट्रॅव्हल चांगला होतो. सूरज बॅकफुटला जाऊन अगदी टॅपचा फटका पाहायला मिळतोय. इथे मात्र पाय घसरलाय, अगदी क्षेत्ररक्षक एन्जॉय करतोय. पहा, अगदी दुखापत झाली नसावी अशी आशा करूया, परंतु हे क्रिकेट आहे, हे क्रिकेटमध्ये एन्जॉय केलं जातं. कॅमेरामॅन कुणाल म्हात्रे आणि त्यांच्या साथीला अगदी OM SAI एमटीसीचे सर्वे सर्व अक्षय शेठ म्हात्रे यांचं मनपूर्वक स्वागत. आणि हा रिप्ले तुमच्या समोर पहा, अगदी बॅकफुटला जाऊन टॅपचा फटका आणि पाय घसरल्यानंतर अगदी पूर्णपणे या जमिनीला वंदन केलंय, या क्रीडांगणाला वंदन केलंय. काल रोहित शर्मा यांनी देखील बार्बाडोस येथे टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर ज्या प्रकारे त्या मैदानाला वंदन केलं. असंच अगदी क्षणचित्र आपण पाहिलं. टीमची धावसंख्या चार धावा. लोअर फुलटॉस चेंडू, ऑफ ड्राईव्हचा फटका, चेंडू अगदी पाण्यामध्ये अडला जातोय. मिड ऑफला क्षेत्ररक्षक नाहीये, गोलंदाज स्वतः चेंडूवरती गेले आहेत. एक धाव प्राप्त केली जाईल राज सूरज यांच्या माध्यमातून. या चेंडूवर एकेरी धावेने टीमची धावसंख्या Yuva Sports Wanzole पाच धावा. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण घनसोली घरोंद्याचं हे मैदान. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, बॅटची आतली कडा लागले. येस, अगदी पंचांचा इशारा, एक धाव घोषांकित स्वरूपात चेंडू मार्गस्थ होत असताना या एकेरीच्या मदतीने धावसंख्या एकने पुढे जात असताना सहा धावा तीन चेंडूंचा खेळ झालाय. विनोद यांचं हे षटक अद्याप अगदी काही महागडं म्हणावं लागेल, कारण तुम्हाला अचूक टप्प्यावर चेंडू हाताळावा लागतो आणि क्रिकेटमध्ये, रबर बॉल क्रिकेटमध्ये फुलारेचा चेंडू होता, खोदून काढण्याचा प्रयत्न, अगदी कार्पेटच्या साहाय्याने फटका खेळला, एकदा पूर्ण केली जाईल, दुहेरीचा प्रयत्न नाही होणार. रबर बॉल क्रिकेटमध्ये तुम्हाला अगदी फलंदाजी, गोलंदाजी, क्षेत्ररक्षण करत असताना कसरत करावी लागते आणि क्रिकेटमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी शिकायला मिळतात. अगदी खेळपट्टी ओली असते, आउटफील्ड ओली असते, चेंडू ओला असतो, बॅटला ग्रीप करणं अवघड असतं, परंतु त्यातून देखील तुम्हाला क्रिकेट खेळायचं असतं, धावा करायच्या असतात. ऑन साईडला अगदी टॅपचा फटका पाहायला मिळतोय. डीपवरून क्षेत्ररक्षक वेगाने आले, चेंडू पहा अगदी पाण्यामध्ये अडला जातोय. छोटासा क्षेत्ररक्षक वेगाने चेंडूवर जात असताना अगदी इथे पहा मोये मोये अगदी एन्जॉय केलं जातं. आणि क्रिकेटमध्ये रबर बॉल, पावसाळी क्रिकेटमध्ये ह्या तुम्ही आठवणी अगदी जपू शकता, क्रिकेट एन्जॉय करू शकता. अगदी पडल्यानंतर त्याच वेगाने क्षेत्ररक्षक तो छोटा अगदी उभा राहिला आणि आपल्या जागेवर जाऊन उभा राहतोय. आणि आज अगदी जीन्स घातले आहे, टी शर्ट घातले, पहा पण त्यांना त्या जोश पाहण्यासारखा आहे. OM SAI एमटीसीचं देखील कौतुक करावं लागेल, ज्या प्रकारे आपल्या समोर हा टीव्ही स्क्रीनवर क्षणचित्र दाखवली जात आहेत, पाण्याची अगदी तुषार उडवत. लोअर फुलटॉस चेंडू होता, ऑन साईडला क्रॉस बॅटेड फटका खेळायचा प्रयत्न, अगदी पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक पडतोय, स्वतः पडला परंतु चेंडू पकडल्यानंतर काय तत्परतेने फेकी केली, कौतुक व्हायला पाहिजे या क्षेत्ररक्षकाचं. ज्या प्रकारे आउटफील्ड अक्षय सर ओली आहे आणि चिखल आहे, परंतु तुम्हाला या आउटफील्ड ओल्या चिखलामध्ये देखील तुम्हाला धावायचं आहे आणि त्यामुळेच की काय क्रिकेटचा खेळ तुम्हाला सर्वांना अगदी मैदानाच्या आतमध्ये खेळवून ठेवतो. पहिल्या षटकाची होते सांगता, पहिल्या षटकाअखेर टीम Yuva Sports Wanzole बिनगडी बाद दहा धावा.
टेनिस बॉल क्रिकेटचा हंगाम संपल्यानंतर अगदी दोन महिन्याच्या अवधीनंतर प्रत्येक खेळाडू आज मात्र मैदानामध्ये आलाय आणि औचित्य आहे दिलदार व्यक्तिमत्व चषक दोन हजार चोवीस स्पर्धा आपली पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन अंतर्गत पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित ही स्पर्धा आपण पाहत आहे. अगदी या रबर बॉल हंगामातील पहिली स्पर्धा. गोलंदाज सूरज यांचा पहिला चेंडू, अगदी पहिल्या चेंडूवर रबर बॉल हंगामातील चांगली सुरुवात करत असताना पहिल्या चेंडूवर काढले काठी फलंदाज त्रिफळाची स्काय लवर आहेत सूर्या. आणि काल सूर्यकुमार यादव यांनी पकडलेला झेल, तो झेल नव्हता तर टी ट्वेंटी विश्वचषक होता. आणि स्काय लवर म्हणजेच काय तर सूर्यकुमार यादव यांचे डायहार्ड फॅन सूर्या यांनी पहिल्या चेंडूवर आपल्या संघाला यश प्राप्त करून दिलंय. राजबाज झालेत. अगदी मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता. सुरुवात चांगली झाली टीम वांजोळी संघाची, परंतु शेवट कसा होईल हे पाहायचं आहे. क्रमांक तीन वर ट्रिपल एस स्वप्नील. ही लढाई चांगली रंगेल कारण वांजोळी संघाने आणि कुसरुंड संघाने टेनिस बॉल क्रिकेटचा हंगाम गाजवलाय, परंतु रबर बॉल क्रिकेटमध्ये तुम्हाला परिस्थितीशी जुळवून घ्यायचं असतं. अगदी रबर बॉलच्या चेंडूची ग्रीप छोटी असते, परंतु त्या छोट्या चेंडूवर ग्रीप करणं सोपं असतं, परंतु चेंडू अचूक टप्प्यावर टाकावा लागतो. सिमेंटची खेळपट्टी असते, ओली खेळपट्टी, गोलंदाजाला अगदी चांगला फायदा मिळत असताना सूरज यांचा हा चेंडू पहा, चांगल्या टप्प्यावर अगदी वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. चेंडू जातोय सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, निर्धाव चेंडूचे होते सांगता. रबर बॉलला तुम्ही वेग अतिरिक्त प्राप्त करू शकता. टेनिस बॉलच्या तुलनेने हा चेंडू हलका असतो, चेंडू वेगाने जातो, चेंडूला चांगला बाउन्स असतो आणि त्यामुळेच की काय फलंदाजाच्या अगदी चेंडूला बॅटवर आला तर चेंडू सीमारेषा बाहेर जाण्यामध्ये अगदी बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न. उसळता चेंडू, परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळते सूरज यांच्या माध्यमातून. सलगचे तीन चेंडू निर्धाव हाताळलेत. सूरज यांनी दुसऱ्या षटकात गोलंदाजी करत असताना अगदी तीन चेंडू हाताळलेत. अद्याप कोणतीही धाव खर्च केली नाहीये. स्वप्नील आलेत नवीन फलंदाज क्रमांक तीन वर. चेंडूच्या मेरिटवर फलंदाजी करावी लागेल. क्रॉस बॅटेड फटका खेळायचा प्रयत्न, सातत्याने चुका होत आहेत. अगदी सूरज अचूक टप्प्यावर गोलंदाजी करत असताना आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न जरूर होता, अगदी ड्रिल करून दाखवत असताना फलंदाज स्वप्नील, परंतु सूरज यांनी अद्याप चार चेंडू चांगल्या टप्प्यावर योग्य दिशेवर हाताळले आहेत. स्वप्नीलसाठी हा चेंडू अगदी सोडून दिलाय, पंचांचा इशारा, अवांतर चेंडू. सूरज यांच्या या षटकात अगदी चार चेंडूनंतर पहिली धाव आली, ती देखील अतिरिक्त स्वरूपात. टीमची धावसंख्या अकराला एक, चार चेंडूंचा खेळ झालाय, दोन चेंडू शेष. टीम Yuva Sports Wanzole.
स्वप्नीलसाठी हा चेंडू गुडलेंथला हिट झाल्यानंतर अगदी ब्लाइंड स्ट्रोक पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची होते सांगता. निर्धाव चेंडू. पाच चेंडूंचा खेळ झालाय. टीमची धावसंख्या अकराला एक. टीम Yuva Sports Wanzole Malaidevi Kusrund संघाचा गोलंदाज सूरज यांनी या चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी करत असताना एक धाव खर्च केले, एक गडी बाद केलाय. One to go. शेवटचा चेंडू देखील चांगल्या टप्प्यावर वेगवान चेंडू स्किट झाला थोडासा. चेंडू बॅटला लागल्यानंतर शरीरावर आदळतोय. स्वतः गोलंदाज चेंडू फील्ड करतील. निर्धाव चेंडूची होते सांगता. सूरज यांचं यशस्वी षटक समाप्त होत आहे. एक धाव खर्च करत असताना एक गडी बाद केला. दुसऱ्या षटकात मात्र टीम मळादेवी कुसरुंड संघाने पुनरागमन केलंय. दोन षटकांची होत आहे सांगता. Yuva Sports Wanzole अकराला एक. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या होत्या अशोक यांच्या दहा. सूरज यांनी दुसरं षटक हाताळला, एक धाव खर्च केली, एक गडी बाद केला. स्वप्नील अगदी गुणसंख्या लेखन म्हणून पाहत असताना OM SAI एमटीसीचे सर्वे सर्वा एक्क्याऐंशी ब्याऐंशी अक्षय शेठ म्हात्रे ऑपरेटरच्या भूमिकेमध्ये आणि व्यवसाय आपला कसा उच्च स्तरावर न्यावा. अगदी वाजलेत घड्याळामध्ये फक्त साडेचार आणि आता जेवतायत. कुसरुंड एक्सप्रेस यांचा पहिला चेंडू हाफ ट्रॅकर होता. पुलचा फटका, फटका हवेत, क्षेत्ररक्षक अगदी दूरवरून चेंडूवर वेगाने गेले. दोन धावेचा प्रयत्न अगदी करण्याचा झाला जरूर, परंतु चेंडू सीमारेषा पार येतोय. चौकार. या सामन्यातील पहिला चौकार आणि अगदी ज्या क्षणाची प्रतीक्षा होती वरुण राजाचं आगमन झालंय. कुसरुंड एक्सप्रेस यांच्यावर केलंय आक्रमण. आता मात्र रिमझिमणारा पाऊस, अगदी हलक्याशा सरी पाहायला मिळत आहेत. आता मात्र रबर बॉल पावसाळी क्रिकेटचं स्वरूप देखणं असतं ते आपल्याला अनुभवायला मिळेल. वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. अगदी बॅकफुटला जाऊन ऑफ ड्राईव्ह आपण पाहतोय. डीप वरून क्षेत्ररक्षक वेगाने आले, एकेरीचा प्रयत्न झालाय. दुहेरीचा प्रयत्न करत असताना फलंदाज स्वप्नील सूरज या दोन धावा सहजरित्या प्राप्त केल्या जातील. चौकारानंतर मात्र चांगलं रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून. या दोन धावेने टीमची धावसंख्या धावफलकावर सतराला एक. क्षेत्ररक्षण करणं देखील तितकंसं कठीण. सभोवताली जर पाहिलं तर ओली आउटफील्ड आहे, चिखल पाहायला मिळतोय. अकूट टप्पाचा चेंडू होता, परंतु चेंडूला पहा पडल्यानंतर ज्या प्रकारे चेंडू स्किड झाला, अगदी फलंदाज स्तब्ध उभा. चेंडू जातोय सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू.
आणि मात्र रबर बॉल पावसाळी क्रिकेटमध्ये तुम्हाला या अशा स्थितीमध्ये क्रिकेट खेळायचं असतं आणि हा वेगळा अनुभव असतो प्रत्येकासाठी. बॅकफुटला जाऊन खेळायचा प्रयत्न, सलगचा दुसरा वेगवान चेंडू पाहायला मिळतोय, तेच तर्रार चेंडू. पावसाळी क्रिकेटमध्ये असे चेंडू तुम्हाला सातत्याने पाहायला मिळतात. निर्धाव चेंडूची होत आहे सांगता. पहिल्या दोन चेंडूवर सहा धावा आल्यानंतर विजय यांनी दोन चेंडू अगदी वेगवान हाताळले आहेत. टीमची धावसंख्या सतरा, दोन चेंडूंचा खेळ शेष, अंतिम षटक. या दोन चेंडूवर कितपत मजल मारेल टीम Yuva Sports Wanzole. पाचवा चेंडू अगदी आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, चेंडू जातोय गोशांकी क्षेत्रामध्ये, एक धाव प्राप्त केली जाईल या चेंडूवर. या एकेरी धावेच्या मदतीने टीमची धावसंख्या अठरा, वन टू गो. विजय यांनी पहिल्या दोन चेंडूवर सहा धावा खर्च केल्यानंतर अगदी या तिसऱ्या चौथा चेंडू निर्धाव हाताळला. पाचव्या चेंडूवर एक धाव आली, म्हणजेच काय तर पाच चेंडू अगदी हाताळल्यात, सात धावा खर्च केल्यात. शेवटचा चेंडू पहिल्या डावातील. शेवटचा चेंडू पुल करण्याचा प्रयत्न, अगदी या बॅटच्या वरच्या भागाला लागलाय चेंडू गोशांकी क्षेत्रामध्ये बिहाइंड the wicket. शेवटच्या चेंडूवर आली आहे एक धाव, पहिल्या डावाची होते सांगता. टीम Yuva Sports Wanzole नाणेफेक विरोधात गेल्यानंतर प्रथमतः फलंदाजी करत असताना पहिल्या डावाखेर वीस धावा, एकोणीस धावा धावफलकावर, अगदी वीस धावांचं लक्ष टीम माळादेवी कुसरुंड संघाला. अठरा चेंडू विजयासाठी करायचे आहेत वीस धावा. जे प्रेक्षक OM SAI M T C या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्यासोबत जोडलेत त्या सर्व प्रेक्षक राजाचं पाटण तालुका क्रिकेट संघटना अंतर्गत दिलदार व्यक्तिमत्व चषक वीस चोवीस या स्पर्धेमध्ये पहिल्या पावसाळी रबर बॉल क्रिकेट स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत. अगदी तुम्हाला या चॅनलचं थेट प्रक्षेपण आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून पावसाळी हंगामातील प्रत्येक स्पर्धा एका क्लिकवर आपल्यापर्यंत पोहोचली जाईल. ही शिस्त आहे पाटण तालुका क्रिकेटची, ही शिस्त आहे अगदी आपल्या पाटण तालुक्याची. अगदी एक संघ एका रेषेमध्ये आतमध्ये जात असताना दुसरा संघ अगदी त्याच शिस्तबद्ध पद्धतीने बाहेर येतोय. आणि क्रिकेटने आपल्याला ही शिस्त शिकवली, ही शिस्त पाटण तालुका क्रिकेटची आहे. शिवाजी यादव बॉस आणि संपूर्ण पाटण तालुका क्रिकेट कमिटीचं खरंच कौतुक करावं लागेल, कारण अगदी जून महिन्यातील तीस तारीख आणि या जूनच्या एंडिंगला देखील पहिली स्पर्धा आली आहे. कालचा दिवस एकोणतीस जून दोन हजार चोवीस संपूर्ण भारतवासियांनी एकशे चाळीस करोड भारतवासियांनी अगदी मनमुराद आनंद लुटला, कारण हिंदुस्थानने टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला. काल अगदी बारा एक वाजेपर्यंत रात्री जागलेले खेळाडू आज सकाळी मैदानात दाखल झालेत, कारण काल भारताच्या संघाने, हिंदुस्थानच्या क्रिकेट संघाने ज्या प्रकारे चौथा विश्वचषक जिंकून संपूर्ण भारतवासियांना अगदी आनंदाचा क्षण अनुभवायला मिळाला, परंतु आज प्रत्येक खेळाडू आपल्या गावासाठी, आपल्या गावच्या संघासाठी आज मात्र छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण घनसोली घरोंदा या क्रीडांगणामध्ये दाखल झालाय. चला प्लीज विनंती असेल, वांजोळे संघ थोडंसं आपण फास्ट खेळूया. अठरा मध्ये करायचे आहेत वीस. अगदी समीकरण तसं पाहिलं तर सोपं आहे, परंतु रबर बॉल क्रिकेटमध्ये कठीण करावं लागेल. काल तीस चेंडूमध्ये तीस करायचे होते दक्षिण आफ्रिकेला आणि तिथून मात्र भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा यांनी ज्या प्रकारे गोलंदाजांचा वापर केला तो मात्र अगदी अद्भुत होता. प्रत्येकाला अगदी कोणाला वाटलं नव्हतं की सामना जिंकेल आणि क्रिकेटमध्ये हे असतं, अठरा चेंडूमध्ये जरी वीस करायचे आहेत, परंतु जर तुम्हाला सामना जिंकायचा असेल तर अचूक टप्प्यावर गोलंदाजी करावी लागेल. परंतु कुसरुंड संघाकडे देखील चांगले फलंदाज आहेत. सामना रंगेल. सरपंच देखील पहिली पावसाळी स्पर्धा एन्जॉय करताय. सरपंच नाराज आहेत, अगदी आम्ही आवाज दिला, सरपंच लक्ष नाही, सरपंच लक्ष फक्त सामन्यावर आणि फक्त क्रिकेटवर. सूर्या सलामीसाठी अगदी फलंदाजीसाठी दाखल होतोय आणि त्यांच्या साथीला सूर्याच्या बरोबरीने सूर्या आणि त्यांच्या साथीला अर्जुन. स्काय लवर जर्सी क्रमांक त्रेसष्ट, सूर्यकुमार यादव यांची देखील जर्सी क्रमांक त्रेसष्ट आहे आणि अगदी स्काय लवर आहेत, परंतु आज मात्र आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतील अर्जुन. टेनिस क्रिकेटचा हंगाम या खेळाडूने देखील गाजवलाय. अर्जुन यांनी अठरा चेंडूमध्ये करायचे आहेत वीस. चला थोडंसं सामना आपण त्वरित चालू करूया. षटक क्रमांक एक साठी गोलंदाजीसाठी पाचारण केलंय गोलंदाज शैलेश. पहिलं षटक शैलेश यांचं महत्वपूर्ण राहील, कारण पहिल्या षटकामध्ये जर दबाव टाकला तर सामन्यामध्ये पुनरागमन करण्याची संधी असेल. पाहिजे अठरा चेंडूमध्ये वीस. पहिला चेंडू, दुसऱ्या डावाची होते सुरुवात. पहिला चेंडू अगदी नो चेंडूचा इशारा केला जातोय आणि नो प्लस वन, दोन धावेने धावांचा श्री गणेश होत असताना टीम मळाईदेवी कुसरुंड.
स्वप्नील पिंपळे सर गुणसंख्या लेखन म्हणून काम करत असताना अगदी पहिल्या डावाची सुरुवात देखील अशीच झाली होती. नो चेंडू आला होता. दुसऱ्या डावात देखील अशीच सुरुवात झाली. पहिल्या डावामध्ये पहिल्या षटकामध्ये दहा धावा आल्यानंतर दुसरं आणि तिसरं षटक अगदी चांगल्या टप्प्यावर गोलंदाजी केली आहे. म्हणजेच काय तर तुम्हाला एक षटक जरी खराब असेल पण दुसऱ्या षटकामध्ये पुनरागमन करण्याची संधी असते. वेगळ्या धाटणीचा चेंडू हाताळण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत खेळलाय, एक्स्ट्रा कव्हर आहे डीपला, एक धाव पूर्ण केली जाईल. एका धावेवर समाधान मानतील अर्जुन आणि sky. No plus one. Yes, अगदी दोन धावा. या दोन धावेने टीमचा धाव फलक चार अंकांवर. फ्रेडचा चेंडू short arm pull, deep square leg आहे तैनात. अगदी चेंडूकडे पाहत राहील, चेंडू जाईल सीमारेषा पार. येतो एक खणखणीत स्काय यांच्या बॅटमधून षटकार. एक चाबूक फटका पाहायला मिळाला स्काय. फ्रीडचा चेंडू होता, हाफ ट्रॅकर. हा रिप्ले तुमच्या समोर. बॅकफुटला जाऊन पुलचा फटका, अप्रतिम टायमिंग. ऑन साईडला अगदी चेंडूला वळवलाय. एक धावे अगदी पहिली वेगाने घेतलाय. दुहेरीचा प्रयत्न होईल का? चेंडू पाहण्यामध्ये अगदी थांबलाय. दुहेरीचा प्रयत्न, धावचीची संधी असेल परंतु फेकी थोडीशी दूरवर पाहायला मिळते. Excellent running between the wicket आपण पाहतोय दोन्ही फलंदाजाच्या माध्यमातून अर्जुन आणि स्काय. या दोन धावेने टीमची धावसंख्या धावफलकावर बारा धावा. पहिल्या षटकात आक्रमण केलंय गोलंदाज शैलेश यांच्यावर. लॉफ्ट करण्याचा प्रयत्न या चेंडूवर अगदी या चेंडूवरील गती काढून घेतली, चेंडूवर थोडीशी बोटं फिरवली, त्याच कारणाने स्काय यांना स्तब्ध उभं ठेवलंय. म्हणजेच काय तर ज्या वेगाची अपेक्षा केली होती. आखूड टप्प्याचा चेंडू होता, हुक करण्याचा प्रयत्न, अगदी चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाही, चेंडू शरीरावर आदळतोय. स्काय या चेंडूवर अगदी निर्धाव चेंडूची होते सांगता. शैलेश या षटकामध्ये षटकार आल्यानंतर अगदी शैलेश यांनी दोन चेंडू चांगल्या टप्प्यावर हाताळले आहेत. आखूड टप्प्याचा चेंडू हुक करण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये, अगदी बिल्डिंग मध्ये जात असताना एक धाव प्राप्त केली जाईल. या सिंगलने टीम Malaidevi Kusrund संघाची धावसंख्या धावफलकावर.
तेरा धावा. यस, अगदी पंच चेंडू जर मिळत नसेल तर दुसरा चेंडू घ्या प्लीज, कारण आपल्याला वेळेची कमतरता आहे. पंच आणि विनंती असेल प्रत्येक संघाला की थोडंसं आपण देखील सहकार्य करा. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न, फलंदाज आणि यष्टीरक्षक दोघांनाही सकवून चेंडू घोषांकी क्षेत्रामध्ये जातोय. एक धाव प्राप्त केली जाईल. पावसाळी क्रिकेटमध्ये हे वैशिष्ट्य असतं शुभम सर, अगदी फलंदाजी असो, गोलंदाजी असो, क्षेत्ररक्षण असो, प्रत्येकाला वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळतो. म्हणजेच काय तर गोलंदाजी करत असताना चेंडू ओला असतो, फलंदाजी करत असताना अगदी बॅटला ग्रीप करणं देखील कठीण असतं, कारण हात ओले असतात. आणि क्षेत्ररक्षण करत असताना तुम्हाला आउटफील्ड ओले असलेले चिखल असतो, धावत जाऊन चेंडूला पकडायचं असतं, पडण्याची जास्त शक्यता असते. परंतु क्रिकेटमध्ये आपण हे एन्जॉय करतो आणि मजा असते. चौदा धावा धाव फलकावर पहिल्या षटकाचे होते सांगता. बारा चेंडूमध्ये करायच्या सहा धावा. पहिला चेंडू अगदी वेगवान प्रकारचा पाहायला मिळतोय. राज एक मातब्बर खेळाडू आहेत वांझोळे गावाकडून सातत्याने क्रिकेट खेळत असताना, आणि एक गाव अकराचं क्रिकेट हे आपल्या गावासाठी खेळलं जातं, म्हणून प्रत्येक खेळाडू फ्लिक करण्याचा प्रयत्न, चेंडू आणि बॅटचा चांगला संपर्क झाला नाही, एक धाव पूर्ण केली जाईल. फुटबॉलचं चांगलं प्रदर्शन, अगदी या फुटबॉलमध्ये ज्या प्रकारे चेंडूवर किक केली जाते राज आणि या एवढ्या छोट्या चेंडूला अगदी ज्या प्रकारे किक केलं, चेंडू सरळ यष्टांवर जाऊन आदळतोय, परंतु रनिंग बिटवीन the wicket हे चांगलं राहिलंय, त्याचमुळे फलंदाज धावचीत होण्यापासून बचावलेत. पंधरा धावा, पाच धावा अगदी या विजयासाठी. ऑन साईडला अगदी चेंडूला वळवलाय, चांगला फटका स्काय यांच्या बॅटमधून एकदा पूर्ण केली जाते. दुहेरीचा प्रयत्न केला जातोय, दुहेरीसाठी पलटले आहेत. Excellent running between the wicket. अगदी या या ओल्या खेळपट्टीवर या चिखलातून दोन धावा ज्या प्रकारे पूर्ण केल्यात सूरज आणि अर्जुन यांनी, चांगलं रनिंग बिटवीन the wicket. सतरा धावा. तीन धावांची आवश्यकता. इथे मात्र बॅडमिंटन फटका पाहायला मिळतोय. चेंडू अगदी बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने जात असताना एकदा पूर्ण केली जाईल. दुहेरीचा प्रयत्न केला जातोय, परंतु पंचांकडे नजर असेल. पंच एक धाव अगदी येस गोशांकित स्वरूपात एक धाव प्राप्त केली जाते. ज्या प्रकारे ज्या प्रकारे अगदी पाऊस पडल्यानंतर ऑन साईडला स्काय यांच्या बॅटमधून चेंडू अगदी फेकून दिलाय. मिड विकेटच्या डोक्यावरून विजयी फटका एम एस डी सरांच्या स्टाईलने. पहिल्याच सामन्यामध्ये मळाईदेवी कुसरुंड संघाने विजय प्राप्त केलाय. स्काय यांच्या बॅटमधून येतोय षटकार. Well played team Malaidevi Kusrund. Hard luck bad luck Yuva sports Wanjole. जरूर अगदी पराभव पत्करावा लागला असेल, परंतु रबर बॉल क्रिकेट, पावसाळी क्रिकेट मात्र एन्जॉय केलं असेल एवढं मात्र निश्चित, कारण प्रत्येक जण एन्जॉय करतो. आपले प्रेक्षक देखील घरी बसून या पावसाळी क्रिकेटचा आनंद घेतात. अगदी प्रवीणदादा हरगुडे नाणेफेकीसाठी आलेले आहेत. विनंती करेन मळाईदेवी कुसरुंड चला.